गोष्ट सांगते, त्या गोष्टीचं नाव आहे चांगल्या कर्माचे चांगले फल. तर एका गावात एक भिकारी होता. भिकारी आणि त्याची बायको राहायचं. तो भिकारी काय करायचा, दररोज भीक मागायला दारोदारी जायचा. प्रत्येक घरोघरी जाऊन भीक मागायचा. कोणी त्याला भीक द्यायचा, कोणी नाही द्यायचा. भीक देवो नाही तर नाही देवो, पण तो भिकारी सर्वांना आशीर्वाद द्यायचा, देव तुमचं भले करो. समजलं? कधीही त्यानं वाईट आशीर्वाद कधीच दिला नाही, कधी शाप दिला नाही. त्यांनी चांगलाच आशीर्वाद तो लोकांना द्यायचा. तर त्याच गावात, ज्या गावात तो भिकारी भीक मागायला जायचा, त्या गावात एक सावकार होता. हा भिकारी काय करायचा, रोज त्या सावकाराकडे सुद्धा भीक मागायला जायचा. सावकार त्याला भीक द्यायचा, पण देता देता तो बऱ्याच वेळा त्याला शिव्या घालायचा. तुला काम करता येत नाही का, भीक कशाला मागतोस? हा, कधी कधी तर त्याला मारायचा, त्या भिकाऱ्याला तो मारायचा, कधी ढकलून द्यायचा. पण भिकारी मात्र नेहमी बाळासारखा बस, भिकारी मात्र नेहमी न चुकता रोज भीक मागायला जायचा. कधीही भिकाऱ्याला राग आला नाही. जरी सावकार एवढा वाईट बोलत असला तरी सावकाराला सुद्धा देव तुम्हाला तुमचं चांगलं भलं करो असाच तो आशीर्वाद द्यायचा. कधीही सावकाराचा सुद्धा त्यानं कधी वाईट शब्द काढला नाही. जरी सावकार त्याला मारत होता, त्याला शिव्या घालत होता तरीसुद्धा. आणि एके दिवशी काय झालं, भिकारी असाच भीक मागायला सावकाराकडे गेला. नेमकी त्या दिवशी सावकाराचं काहीतरी नुकसान झालं होतं आणि नुकसान झालं होतं आणि त्याच्यामुळं ज्यावेळी भिकारी सावकाराकडे गेला भीक मागायला, सावकारानं काय केला, सावकार रागारागात आला बाहेर आणि त्यानं एक मोठा दगड उचलला आणि भिकाऱ्याच्या डोक्यावर मारला. कुठं मारला? डोक्यावर दगड मारल्यामुळं असं रक्त, सगळं रक्त वाहायला लागलं डोक्यावरून. एवढ्या जोरात सावकार रागातच होता, तरीसुद्धा भिकारी देव तुमचं भलं करो असंच म्हणाला. बघा हो, दगड मारला, रक्त वाहतंय, जखम झालेली आहे, तरीसुद्धा भिकाऱ्यानं वाईट शब्द तोंडातून काढलं नाही सावकारासाठी. काय एखादा शाप किंवा काय दिलं नाही. तो तिथून निघाला, पुन्हा दुसरीकडं सगळीकडं भीक मागत राहिला. पण त्या दिवशी त्याला फक्त एका ठिकाणी एका बाई माणसानं काय केलं, एक अर्धी रात्रीची शिल्लक असलेली भाकरी दिली. दुसरं काही त्याला भीक, दिवसभर भीक मागून सुद्धा त्याला काय मिळालं नाही. आणि मग संध्याकाळची वेळ झाली, भीक भिकारी पुन्हा परत जायला निघाला त्या गावातून आणि पुन्हा त्या सावकाराचं त्याच्याकडे लक्ष लागलं. सावकाराला यावेळी जरा आश्चर्य वाटलं की या भिकाऱ्याला मी मारलंय तरीसुद्धा यानं मला शाप नाही दिला, यानं मला चांगलाच आशीर्वाद दिला. असं कसं झालं होऊ शकतं? मी एवढं याला रोज मारतोय, याला शिव्या घालतोय, तरी हा मला कधी उलट का बोलत नाही? आणि म्हणून हा नक्की मा भिकारी नक्की कोण आहे हे सावकाराला प्रश्न पडतो, हा नक्की आहे कोण? आणि मग सावकार काय करतो माहिती आहे का? त्या भिकाऱ्याचा पाठलाग स्वा चालू करतो. जिथं जिथं भिकारी जातो त्या त्या ठिकाणी सावकार त्याच्या पाठीमागं. आणि मग संध्याकाळ होते, संध्याकाळी भिकारी घरी जातो. भिकाऱ्याच्या घरी कोण असतं? त्याची फक्त एक बायको. त्या दिवशी सावकारानं काय मारला होता? दगड मारला होता. त्याच्यामुळं डोक्याला जखम होती, अजूनही रक्त वाहत होतं. सावकार त्याच्या पाठीमागं लपत लपत गेला. त्याला बघायचं होतं नक्की हा भिकारी आहे कोण? मी एवढा दगड मारला, एवढं त्याला शिव्या घालतो, तरी हा मला शाप देण्यापेक्षा मला आशीर्वाद देतोय. आणि मग सावकारानं हळूच दरवाजाच्या पाठीमागं सावकार लपून राहिला, बघत होता घरी गेल्यावर नक्की हा कोण आहे. आणि मग भिकारी आतमध्ये गेला. बायकोने विचारलं, काय झालं, तुमच्या रक्त कसं काय वाहतंय? तर म्हणतं, एका माणसाने मला मारलं, काय करणार? कोणी काय देतंय, कोण नाही देत, कोण शिव्या देतंय, कोण मारतंय. शेवटी आपल्या कर्माची ही फळं आहेत. तुला आठवतं ना? सावकार आपल्या पत्नीला म्हणतो, तुला आठवतं ना आपण काय केलं होतं? आपण पण याच्या अगोदर श्रीमंत होतो, माझा चांगला व्यापार होता, पण ज्यावेळी तो आणला भिकारी आपल्याकडं भीक मागायला यायचा, त्यावेळी आपण काय करायचो? त्याला लाथा बुक्क्यांनी मारायचो. पैसे मागितले तर त्याच्या, तो आणला होता त्यामुळे पैसे मागितले तर आपण काय टाकायचो त्याच्या? त्याच्या हातात जो भांडा होता त्या भांड्यात आपण पैशांच्या बदल्यात काय टाकायचो? कागद टाकायचो. मग आपले कर्मच वाईट, आपण आपण चुकीचे कर्म केलेत आणि म्हणून आपल्याला सुद्धा आता वाईट भोगणं भोगायला आलंय. आणि मग त्याची जी पत्नी असते भिकाऱ्याची, ती रडायला लागते, कारण तिला सगळे दिवस आठवतात. कारण ते दोघंसुद्धा याच्या अगोदर खी खूप श्रीमंत होते, चांगला व्यापार होता त्यांचा, पण त्यांना स्वतःचा गर्व झाला होता. कोण भिकारी आला की त्याला लाथाबुक्क्याने मारायचे, शिव्या घालायचे.
एकटा आणला होता भिकारी, त्याला तर पैसे द्याय पैशांऐवजी काय द्यायचे? काय द्यायचे? कागद. त्या भिकाऱ्याला वाटायचं पैसे दिले, पण द्यायचा काय तो? कागद. आणि म्हणून तो आणल्या भिकाऱ्याने त्याला शाप दिला होता, तुझं वाटोलं होईल, देव तुझ्या बघेल तू काय केलंस ते आणि तुला शिक्षा देईल, असा शाप दिला होता. आणि त्या पद्धतीनं त्याचा शाप खरा ठरला आणि आज शेवटी त्याच्यावर सुद्धा भीक मागायची वेळ आली. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर तो जो काय ना व्यापारी होता तो घरी गेला. त्याला आता माहिती झालं की मी एवढ्या शिव्या घातल्या तरी त्या भिकाऱ्यांना आपल्याला आशीर्वादच का देतोय, शाप का देत नाही, या त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळालं. तो घरी आला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे तो भिकारी भीक मागायला गेला. यावेळी मात्र आता इतर वेळी काय करायचा तो शिव्या द्यायचा ना भि भिकाऱ्याला, पण यावेळी शिव्या नाही दिल्या. त्यानं काय केलं, दोन भाकऱ्या मस्त गरमागरम बायकोला भाजायला सांगितले आणि त्याला सांगितलं तू बस थांब. दोन मस्त गरमागरम भाकऱ्या दिल्या आणि त्याला सांगितलं भिकाऱ्याला, तू रोज माझ्याकडे यायचं, मी तुला रोज दोन भाकऱ्या देत जाईल, त्याच्यावर काहीतरी ख खायला पण देत जाईल आणि तुला कधी काय लागलं तर तू माझ्याकडे ये. समजलं? म्हणून लक्षात ठेवा, आपलं कर्म चांगलं, आपण चांगलं कार्य केलं तरच आपल्याला चांगली फळं मिळतात. समजलं? वाईट केलं तर वाईट. गोष्ट आवडली? नक्की आवडली असेल तरच टाळ्या वाजवा.